आपण तापू, जेवढा आपण गरम ठेवू, तेवढा त्याला खूप वजन प्राप्त होणार आहे. आणि अधिवेशनाच्या नंतर बऱ्याच पक्षांनी तिथं येऊन आपली भूमिका मांडली, परंतु अधिवेशनाच्या नंतर आम्ही एक असं विचार केला की शासनाला परत एक संधी द्यावी, परत त्यांनी असं म्हणू नये की आम्ही देणार होतो, आम्ही करणार होतो, असं होऊ नये म्हणून एक संधी देण्यासाठी आपण हा जा आमरण उपोषणाचा आंदोलन केलं. परंतु खेदाने सांगावं लागत आहे की प्रशासनानं कुठलीही दखल घेतलेली नाही. त्यांना असं वाटतं की विविध योजना आम्ही आणलेल्या आहेत आणि विविध योजनेमध्ये कर्मचाऱ्यांची आम्हाला गरज नाही आहे. परंतु राज्याचे मी कुठलाही प्रचारक कुठल्या पक्षाचा नाही, परंतु वेगवेगळ्या आपला सर्वांचा उद्देश एकच आहे, जुनी पेन्शन योजना लागू करणं. आणि हे जे सरकार आहे यांनी जुन्या पेन्शनच्या जागी आपण मागितली OPS, यांनी लावली UPS. तर हे कुठंतरी आपल्या मताशी यांचा विचार जुळताना दिसत नाहीये आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये जो पेन्शन देईल त्यालाच आपलं मतदान करायचं. परंतु हे आपण केवळ म्हणतो. लोकसभेमध्ये मी प्रत्यक्ष बऱ्याचशा गावामध्ये, मतदारसंघामध्ये फिरलेलो आहे, तेव्हा असं होताना दिसत नाही. जेव्हा निवडणूक लागतात तेव्हा माझ्या जातीचा, माझ्या धर्माचा, माझ्या जवळचा, माझ्या नात्यातला असं पाहूनच मतदान केलं जाते. म्हणून तुम्ही जर मला वचन देणार असाल की हे उपोषण म्हणजे काय अंतिम नाही आहे, आता खरी लढाई आपली सुरू होत आहे. कारण आपण एवढं तुम्हाला माहीत आहे, 5 दिवस झाले, 2 दिवसापासून, 5 दिवसापासून अन्नाचा कण पोटामध्ये नाही आहे, 2 दिवसापासून पाणी पोटामध्ये नाही आहे, तरी सरकार तर सोडा, मंत्री जाऊ द्या, परंतु जे या वर्धा जिल्ह्याचे कलेक्टर आहेत त्यांनीही दखल घेतली नाही. कारण काय असेल? कारण त्यांच्यावर प्रेशर आहे, नाहीतर असं होऊ शकत नाही. ते पण NPS धारकच आहेत, परंतु त्यांच्यावर सुद्धा दबाव आहे. आणि हा ते जे दबाव आपल्यावर टाकत आहेत, आपल्या मागणीला दूर सारण्यासाठी विचार करत आहेत, तर याच्यासाठी तुम्ही वचन द्या की येणाऱ्या निवडणुकांमध्ये जो आम्हाला पेन्शन देईल, जाहीरनाम्यात घेईल. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगतो, ज्यांनी जाहीरनाम्यात घेतला, आता नाना पटोले साहेबांनी आपल्याला पत्र दिलेलं आहे, उद्धव साहेबांनी जाहीरपणे कशी कशी जशीच्या तशी पेन्शन देण्याचं पण त्यांनी वचन दिलेलं आहे. आता शरद पवार साहेब पण बोलले. बरेच लोक मला प्रश्न विचारतात, जर यांची सरकार आली आणि यांनी नाही दिलं तर काय करणार आपण, कारण हे शेवटी राजकारणी आहे. तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो, त्यांच्या छाताडावर बसून हे पेन्शन मागण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. कारण ही संघटना आता तुम्ही भरपूर दिवसापासून इथं आहात, भरपूर दिवसापासून इथं आहात. जो कोणी आलेला आहे तो संघटनेविषयी काय बोलून गेलाय तुम्हाला माहित आहे. त्यांनी एक सांगितलंय की अशी संघटना आम्ही बघितलेली नाही. सुरुवातीपासून विषय सुरू झाला तेव्हापासून आपल्या विषयाला घेऊन विविध प्रकारचे आंदोलन आणि सरकारला जेरीस आणण्याचं काम आपण केलेलं आहे. त्यांनी तर आपल्याला वचन सुद्धा दिलेलं नव्हतं. मग ज्यांनी आपल्याला वचन दिलं आणि ते जर देणार नसतील तर त्यांच्या घरावर दगड मारण्याची सुद्धा ताकद आपल्या संघटनेमध्ये आहे. त्यांनी आम्हाला, आम्ही कर्मचारी आहोत म्हणून काही करू शकत नाही असं त्यांनी विचार करूच नाही. नोकरी गेली तरी चालेल आमची, परंतु पेन्शन मिळवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
रितेश भाऊ तुम आगे बढ़ो, रितेश भाऊ तुम आगे बढ़ो.
तर तुम्ही जर वचन देत असाल, येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीला फक्त 7 दिवस बाकी आहेत. आता जे आचारसंहितेला 7 दिवस बाकी आहेत. जे समीरजी, काय नाव त्यांचं, आडनाव मुनावार, हा मुन्ना समीरजी जे आता आमदार येऊन गेले, त्यांनी सांगितलं 7 दिवस बाकी आहेत आणि आपण कर्मचारी आहोत. या 7 दिवसाच्या कालखंडामध्ये आपल्याला जे करायचं आहे, आता काय काय करता येईल. एकतर आपण एक पत्रक तयार केलेलं आहे, जो पेन्शन देईल त्यालाच मतदान करणार. तर ते सगळे पत्रक आपल्याला प्रत्येक कर्मचाऱ्याच्या ऑफिसमध्ये घरी जाऊन आपल्याला वाटप करायचे आहेत, प्रत्येक कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचायचे आहेत. जेव्हा जेवढा होत असेल तेवढा मशाल यात्रा, आपल्या धरणे आंदोलनं किंवा तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये झालेल्या आहेत, तालुक्यामध्ये लोकांपर्यंत जाणं, त्यांच्याशी भेटीगाठी करणं, मतदारसंघाचा अभ्यास करणं, किती कर्मचारी आहेत, कारण आता लोकसभा नाही विधानसभेची निवडणूक आहे, मतदारसंघ छोटा असतो, पर्सन टू पर्सन, आणि आपलाच कर्मचारी नाही तर त्याचे पण रिलेटिव्ह, याच्यावर आपल्याला कसं काम करता येईल. कारण एक गोष्ट लक्षात घ्या, जर सरकार बदललं तर आपण जशाच्या तशी पेन्शन निश्चित घेऊ शकतो. आणि जर यांना द्यायचं आहे तर अजूनही 7 दिवसाचा अवधी आहे. 7 दिवसामध्ये जर यांनी दिलं तर आम्ही यांच्या बाजूनं, आणि यांनी नाही दिलं तर मग टांगा पलटी केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. मित्र हो, हे जे तुम्ही या आमरण उपोषणामध्ये 5 दिवस आम्हाला दिले, त्याच्यासाठी आमची सर्व टीम खूप खूप आभारी आहे. आणि ज्यांनी ज्यांनी कालपासून आम्हाला विनंती केली होती, परंतु आम्ही पाणी अन्न ग्रहण केलं नाही, त्यांची सुद्धा माफी मागतो, कारण खूप वाईट वाटत होतं. आपलेच भगिनी बांधव खूप फोर्स करत होते, परंतु प्रशासनाला आम्हाला असं वाटत होतं की एक दिवस जाऊ द्या, पण आजच्या दिवस तरी ते दखल घेतील आणि म्हणून आज इथपर्यंत आपण थांबलेलो आहोत. तर आता जे मी तुम्हाला सांगितलं याचं तुम्ही वचन देतात का की तुम्ही काम करणार आहात, विधानसभेमध्ये निवडणुकीचं काम करणार आहात, वोट फॉर OPS वर काम करणार
हात वरती करा आणि एकदा सांगा, वितेश भाऊ, आम्ही तुम्हाला वचन देतो, वचन देतो, वचन देतो. वितेश भाऊ, आम्ही तुम्हाला वचन देतो, वचन देतो, वचन देतो. जो पेंशन की बात करेगा, जो पेंशन की बात करेगा, वही महाराष्ट्र पे राज करेगा. जो पेंशन की बात करेगा. आमचा शब्द आहे वितेश भाऊ तुम्हाला, आपण सकारात्मक निर्णय घ्यावा.
Vote for
Vote for, vote for.
तर तुमच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन हे 5 दिवस चाललेलं आमरण उपोषण आपण स्थगित करत आहोत.
एकच मिशन.
आपण हे उपोषण संपवलेलं नाही आहे, स्थगित केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये जेव्हा कधी गरज पडेल तेव्हा आपण हे अस्त्र अजून उपसणार आहोत. त्याच्यामुळे आता जे आपण सगळ्यांनी वचन दिलं याच्यावर आता गेल्यापासनं काम सुरू करा. मीडियाचा, सोशल मीडियाचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये करा आणि यावेळेस ही संधी आहे, ही संधी गेली तर परत अजून आपल्याला परत 5 वर्ष तेच ते, आता तेवढी ताकद आपल्यामध्ये राहिली नाही. त्याच्यामुळे ही संधी सोडू नका एवढंच सांगतो आणि सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो.
लढेंगे, लढेंगे.